तुझाच नाद लागला.
बबल्या तुला जित्ता सोडित नाही. बबल्या, बबल्या तुला सोडित नाही.
बॉस, पायतान तुटलं माझं.
लय शहाणा आहे, दुसऱ्या घरात घेऊया चोरून, चल.
बॉस, शान नाही ते. मी बघा कसं शूज घालून आलोय.
तू तर लय शहाणा आहेस. चल पुढे, त्या बबल्याला धरायचं चावलास की तुला पायच मोडणार तुझं, बघ तू.
बॉस, याला सोडायचं नाही आज. ह्यासनी मी सात जन्मात गावायचा नाही.
तू आज सपलास माझ्या हातात. तुला त्याला धर घावलास की तुला पायच मोडणार तुझं, बघ तू.
बॉस, याला सोडायचं नाही आज.
तू गेलास बघ.
बॉस, दांडग पळतय ते.
दरबीतल्या घोड्या कधी पळतय, आमच्या जण काय जमायचं नाही बाबा.
हे पळा रे, पळा पळा.
राजा, यात खूप मोठा माल आहे, हे व्यवस्थित ठेव.
काय सांगतो?
बॉस माझ्या पाठ लागलाय, हे मी मी तुला नंतर भेटतो.
अरे पण तू निघालास कुठे रे?
हे राजा, इथनं भुरट बबला चोरी करून गेले, इथनच गेले बघ.
ते आम्ही तुझ्याविषयी पा- उभारलेलं पाहिलंय, ते कुठे गेले सांग, खरं सांग.
ते यातले काय बोलाय नाही, ते म्हणते की रोहित शर्मा का सरळ खेळणार आला.
काय पण सांगू नको, कुठे गेलं ते सांग.
मला हे माहित नाही बाबा. हम्म.
खोटं बोल नकोस.
मी कधीच खरं बोलत नाही बाबा, तुझी शपथ.
हात काढ. आम्ही चाललो तिकडे शोधायला, परत येणार आम्ही. आम्ही आलाव, थांब.
सात जन्मात बी तुम्हाला आता ती बॅग गावत नाही आणि बबन्या बी गावत नाही. बसा बोंबले. आता त्या बॅगेत काय हाय ते बघायला पाहिजे. शंभर टक्के काहीतरी मोठं आहे धबाड. बघतो जाऊन.
हॅलो हॅलो, हा कुठं आहेस ग? आहे की घरी. ये की लवकर, गमना झाली. हा हा येतो थांब. हा हा ये.
होंडाचं इंजिन जोडायस काय रे?
नाही नाही, यामाचं इंजिन जोडाले. काय मर्दा विचारालास?
छोट्या, मला तुझी सायकल पाहिजे रे.
का?
मला पाहिजे, मी माझ्या मैत्रिणीकडे चाललोय.
नाही नाही, मी खेळायला चाललोय.
दे की रे, मी येताना तुला चॉकलेट्स घेऊन येतो.
ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा, पण येताना लवकर ये. चॉकलेट तेवढी विसरू नको. हे घे.
चल रे, जाऊया आपण. काय मर्दा, सायकल दिली, चालत जायला लागलं तुला आता.
असू दे रे, दिदी आहे माझी.
शुभ्या ऐक की भावा,
बोल की.
तुझ्याकडला राहिलं की मी
काय काय करायला?
घरातले कामाला होत्या का, हे कर ते कर, लय वैताग आलाय.
मग एक काम कर की.
काय?
राजूदाच्या जा राहायला.
त्या तर घरला अजिबात नाही. ते म्हणणार वाड्याला चल, इकडं म्हशी धू, ट्रॅक्टरवर चल. नको बाबा ते. तुझं काय बरं आहे हो, तुझ्याकडे बहीण आहे, ती काम करते सगळं, तुला कामं लागत नाहीत. कधी डोकं दुखायला लागलं डोकं दाबून देत्या, कधी रुसलास तर समजावून घेत्या, म्हणवत्या तुला.
काड्यापेटी भावा, हे मात्र खरं बोललास हा. मी माझ्या बहिणीवरती किती जरी चिडलो, किती जरी रागवलो, तरी ती कनी माझ्यावरती स्वतःपेक्षा जास्त जीव लावत्या. आणि एक सांगू भावा, ती स्वतःची कमी आणि माझी काळजी जास्त घेत्या. आणि खरं सांगू भावा, या वापर करणाऱ्या जगात कनी तिच्याशिवाय माझ्या आयुष्यात कोण आहे रे?
तेच प्रेम माझ्याकडे नाही ना.
असं का म्हणतोस? माझी बहीण ती तुझी बहीण.
बरोबर आहे रे, पण
पण काय?
असू दे, राजूचा वाट बघत असेल तिथं, बोंबला नावानं. चल.
होय, आधीच बोंबालते आम्ही वेळा नेता म्हणून.
राजूचा मला लय चिडला असणार आता.
ते बस कायमची बोंब आहे तिची मरता. अरे च्या, राजाची गाडी इथं आहे. राजूदा कुठे गेली रे?
चल बघूया.
आम्ही आलो का काय आधी?
होय.
इकडे काय करायला ते राजदा? तिथं आस्कारात काय प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करायलास काय?
होय होय, भंगाचा धंदा चालू करायचा म्हणतोय, या तुम्ही बी.
होय होय, त्यात बी बक्कळ पैसा आहे बघ.
अरे राजूदा, आजकाल काय करतास आणि ही काय रे?
ए बाबा हळू बोल.
काय काय झाले?
अरे बबन्यान काहीतरी मोठा हात मारलाय. शहाण्या टक्क्याचं माझ्याकडे ही बॅग देऊन गेले. आता बघूया याच्यात आपण काय आहे आणि खुलती कशी बघूया.
इकडं आण, उघडा येत नाही.
खरं
पासवर्ड बिसवर्ड काय आहे का बघ, अमेरिकेची दिसते.
नव नव अरे ये ना ते.
लॉक खोल.
आता काय करायचं?
काय ना बाबा, शिव्या काय करायचं आता?
हा
काय करायचं याला आता?
काय काय बघ, काय माझं बी रोज चाललं ना त्याचं.
तुला काय अक्कल आहे काय नाही रे? मुलींची छेड काढतोस?
मी नाही.
ए त्याने काय करायला नाही.
शुभम तू नको बोलू मधी. चल कान पकड. माझं नाही तुझं पकड. चल उठा बशा काढ.
ए हे राजूदा गेली ती.
अरे दिवसभर उठा बशाच काढ.
आणि तुला सांगायचं नव्हतं तुने शिटी मारलीस म्हणून त्याला दूर काढला.
असू दे रे, मला बोलाय तरी गावलं तिच्यासोबत.
हम्म.
ती बॅग घे आणि चला.
चला.
बसा.
अरे अरे अरे, सरळ बसा, सरळ बसा.
हळू हळू पडेल मग पडेल मग.
नाही.
जरा तुम्ही हळू घ्या हा.
ए हळू घे भाऊ.
बाबा कुठं आहे ती? कुठं आहे ती? तिथे कुठे निघालोय?
भाऊ मूर्ख आहेस काय ग?
हम्म, सरक तिकडं.
कुठं होतीस ग? कधीपासून वाट बघालोय.
अगं होय, निघालो होतो लवकर, पण वाटेत मांजर आडवी आली.
मांजर म्हणजे ग?
बोक मन बोक.
काय काय सांगा लागल्यास तू? मला काय समजना, सरळ सांग की.
अगं राजा, शुभ्या आणि काडेपेटी तिघेही मला रस्त्यावर भेटली. मला बघून त्यांनी शिट्टी वाजवली, छेडत होती.
कोणी घातली ग शिट्टी?
राजाने. पण मी पण गप बसलो नाही, चांगला इंगाच दाखवला.
नेमकं त्यानंच घातली की आणि कोणी?
राजानेच ग.
तसाही तो शुभम खूप चांगलाच मुलगा आहे.
अय्या, शुभम होय, बरं आहे की मग.
ए गप ग, तुझं आपलं काय तरीच.
हा, आता मला सांग, त्याचं नाव आलं की चेहरा कसा खुलतोय तुझा?
अगं तसं काय नाही ग, पण खूप दिवस झालं माझ्या स्वप्नात एक मुलगा येतोय.
काय?
कधी मी कधी मी पडत असताना मला मला आधार देतो. माझ्या केसांची बट सावरतो.
माझ्या केसांची
त्याचा स्पर्श मंद हळूवार वाऱ्याची झुळूक बनून मला जाणवतो आणि तो मला जागेपणी जाणवतो, पण तो मला दिसतच नाही.
त्याचा स्पर्श मंद झुळूक बनून आणि तो मला जागेपणीही जाणवतो.
कमाल आहे बाई तुझी, तू तर वेडी काय खुळी. पण शुभमचं नाव आलं की असं काय होतंय ग तुला?
काय माहीत, ते जाऊ देत, पण माझ्या स्वप्नातला राजकुमार मला भेटेल काय ग?
भेटेल भेटेल, लवकरच भेटेल. सोळा सोमवार कर, उद्या आपण मंदिरात जाऊ.
अरे बाळानो, काय गप्पा गोष्टी चालल्यात वाटतंय. सोनी, बरी झालं आली नाहीस तू.
मी गावाला गेलेलो काका, कालच आलोय.
बर, काय गप्पा गोष्टी चालल्यात, चालू द्या तुमच्या, चला.
काय काका,
भीती वाटायला लागली.